श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदात आणि सुखाचा जावो. तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिना आता सुरू होतोय आणि श्रावण महिना कधीपासून आहे, किती सोमवार आहेत, कोणत्या सोमवारी आपल्याला कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे, तसेच या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या सोप्या सेवा पारायण आपल्याला करता येईल आणि जेणेकरून या सेवा पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख, संकट, अडीअडचणी यावरती आपल्याला मार्ग मिळतो, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि मग आपण आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येऊ शकतो. श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर बरेचसे लोक श्रावण महिन्याची वाट बघत असतात. हा पवित्र महिना मानला जातो. सगळ्या महिन्यामध्ये या महिन्यात जर सेवा केली तर ते जास्त आपल्याला लागू पडते, त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. तर असं म्हणतात की देवशयनी एकादशीला श्री विष्णू योगनिद्रेमध्ये गेल्यामुळे आपल्या सृष्टीचा सर्व कारभार हे भगवान शिव यांच्यावरती आलेला असतो आणि त्यामुळे आपण भोळ्या शंकरांची आपल्या नामस्मरण करतो, उपासना करतो, जेणेकरून आपल्या केलेल्या सेवेचं, उपासनेचं, पारायणाचं जे काय करतो त्याचं आपल्याला त्वरित फळ मिळतं. कारण या महिन्यामध्ये भगवान शिव हे अतिशय त्यांचं तेज जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे त्यांची आपण जी सेवा करतो त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. तर बघा, श्रावणातील प्रत्येक सोमवाराला खूप महत्त्व आहे. बघा, शिवलिंगावरती आपल्याला रुद्र अभिषेक, दुग्ध अभिषेक, विविध अभिषेक केले जातात. आता बघा, सगळ्यात पहिल्यांदा सांगते की श्रावण जो आहे तो 25 जुलै म्हणजे शुक्रवारपासून सुरू होत आहे आणि त्यानंतर बघा शनिवारी 23 ऑगस्टपर्यंत श्रावण चालणार आहे. 25 जुलै ते 23 ऑगस्टपर्यंत श्रावणाचा कालावधी आहे. तर बघा, या कालावधीमध्ये या दिवसांमध्ये बरेचसे सण आहेत, जसं की 28 जुलैला विनायक चतुर्थी, त्यानंतर 29 जुलैला आहे नागपंचमी, त्यानंतर 5 ऑगस्टला आहे पुत्रदा एकादशी. ही एकादशी ही जी सेवा आहे ती पुत्रप्राप्तीसाठी खूप चांगली असते. तर बघा, याबद्दलची सर्व माहिती त्या त्या वेळेला मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेन.
तर बघा, 8 ऑगस्टला पौर्णिमा सुरू होते, परंतु 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. त्यानंतर 12 ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आपल्याला मिळणार आहे. 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती दिन, 16 ऑगस्टला दही हंडी, तसेच 17 ऑगस्टला पुन्हा एकदा एकादशी येणार आहे. तर खूप छान छान सण येणार आहेत, तर याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा, आपण म्हणतो कामं आहेत, लहान मुलं आहेत, जॉब आहे, मला वेळ नाही मिळत, पण थोडा वेळ तुम्ही काढा. 5 मिनिटाची सेवा तरी तुम्ही नक्की करा. मी ज्या तुम्हाला या सेवा सांगणार आहे त्याच्यातल्या थोड्या जरी तुम्ही सेवा 5 मिनिटाच्या केल्या तरी देखील चालेल. आता बघा, पहिला श्रावणी सोमवार आहे तो 28 जुलैला येणार आहे. त्यानंतर त्या दिवसाची शिवामूठ जी आहे तांदळाची आहे. यानंतर दुसरा श्रावणी सोमवार जो आहे तो 4 ऑगस्टला आहे. त्या दिवसाची शिवामूठ जी आहे ती पांढरे तीळ आहेत. आणि तिसरा श्रावणी सोमवार जो आहे तो 11 ऑगस्टला आहे आणि त्या दिवशीची शिवामूठ जी आहे ती मुगाची आहे. त्यानंतर शेवटचा श्रावणी सोमवार जो आहे तो 18 तारखेला आहे आणि त्या दिवशीची शिवामूठ जी आहे ती जव आहे. तर बघा, तुम्हाला आता लक्षात आलंच असतील किती सोमवार आहेत, शिवामूठ कोणत्या आहेत. आता या महिन्यामध्ये आपल्याला सेवा कोणत्या कोणत्या करायच्या. श्रावण म्हटलं की शिव आणि शिव म्हटलं की देवांचे महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात देखील श्रेष्ठ मानले जातात. त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. का करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगितलं. मनुष्य जन्म घेतल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख येतात, दुःखानंतर सुख येतं, पुन्हा सुखानंतर दुःख येतं. असा एक पण व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यामध्ये एक पण दुःख नाही. तुम्ही कितीही श्रीमंत माणूस घ्या, त्यांच्या आयुष्यात दुःखही असतंच. बघा, श्रीमंती आणि गरिबीवरून सुखदुःखाचं जो मोजमाप आहे ते होत नाही. माणूस म्हटलं की त्याच्या आयुष्यामध्ये सुख येणारच आणि सुखानंतर दुःखही येणारच. आणि त्यामुळेच कितीही आयुष्यामध्ये दुःख आणि संकटं आली तरी त्याच्यातून योग्य मार्ग मिळून आपल्या आयुष्यातील योग्य दिशा मिळून पुढे जाणे याला खूप महत्त्व आहे. आणि ती दिशा, ती कोणतंही संकट असेल तर त्याला आपल्याला मार्ग मिळवण्यासाठी भगवान शंकरांची सेवा करायची आहे. दुःख कोणतंही असू द्या, छोटं मोठं आपल्या आयुष्यात बघा, नोकरीची समस्या आहे, नवरा बायकोची भांडणं आहेत, मूलबाळ होत नाही, कुठल्याही काहीही समस्या असतील तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही महादेवांना डोळ्यासमोर ठेवून आपण सेवा करायची आहे आणि त्यांच्यासाठी सेवा जर आपण या महिन्यामध्ये केली तर प्रसन्न होतात भगवान शंकर आणि आपल्याला सर्व काही देऊन जातात. तुम्ही या महिन्यामध्ये जेवढी काही सेवा कराल त्यामध्ये तुमच्या घराचं रक्षण होईल, तुमच्या घरामधील दुःख नाहीसे होतील, घरावरती काही संकट येणार आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही संकटं लिहून ठेवलेली असतात तर ती नाहीशी होतात. आपण कधीकधी म्हणतो की बरं झालं बाबा हे संकट माझ्यावरचं टळलं, तर हे का? कारण बघा, कुठेतरी आपल्यावरती देवाची कृपा झालेली असते, आपण काहीतरी सेवा केलेल्या असतात, म्हणून आपण केलेली ही जी सेवा आहे देवाची ती कधीही वाया जात नाही. जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. आणि बघा, प्रत्येक सोमवारी पूजा कशी करायची, रुद्राभिषेक कसा करायचा याबद्दलचे सगळे व्हिडिओज माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येणार आहे. आता श्रावणामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहे हे आपण सांगितलं तुम्हाला. आता बघा, इन डिटेल सेवा कशा करायच्या ह्या प्रत्येक व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार आणि सांगणार आहे. आता श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक झालाच पाहिजे आणि त्या त्या सोमवारी जी जी शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण करायची असते. शिवामूठ कशी अर्पण करायची ही देखील मी तुम्हाला एका नवीन व्हिडिओजमध्ये सांगेनच. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये शिवमहिमा स्तोत्राचं जेवढं तुम्हाला जमेल तेवढं पठण करायचं आहे. तुम्हाला जेवढ्या वेळेस जमल तेवढ्या वेळेस करा, नाही जमलं तर सोमवारी करा आणि रुद्राभिषेक करा. रुद्रयंत्रावर किंवा शिवलिंगावरती तुम्हाला रुद्र अभिषेक करायचा आहे. उच्च कोटीची ही सेवा आहे. घरामध्ये तापट मुलं असतील, हट्टी मुलं असतील, नवरा असेल, घरातील स्त्रीसुद्धा तापट व हट्टी असते. आपल्याला बघा स्वतःलासुद्धा असं जाणवतं, फील होतं की आपण खूप चिडतोय, आपण खूप शॉर्ट टेम्पर आहोत. तर तुम्हालासुद्धा स्वतःला वाटत असेल की तुम्ही हट्टी आहात, घरातलं लहान मूल, मोठं मूल हट्टी, तापट, चिडचिड असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिडपणा करतं, ऐकत नाही, उलट उत्तर देतं. घरातील माणूस, मुलगा व्यसनी असेल, कोणत्याही प्रकारचं व्यसन त्याला लागलेलं असेल. व्यसन म्हणजे फक्त दारूचंच नाही बघा, काही लोकांना बाहेरच्या लादाला लागतात, तर अशी सुद्धा काही वाईट व्यसनं असतात. तर तुम्ही रुद्राभिषेक करून त्या रुद्राभिषेकाचं पाणी या हट्टी लोकांना, मुलांना द्यायचं आहे. रुद्राभिषेक कसा करायचा हे डिटेलमध्ये मी व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करेन. काही मुलांना बघा, आई वडील घरातील ती जी मुलं असतात ती एवढी विक्षिप्त असतात ना की खूप त्यांना त्रासून सोडतात. अशा स्वभावाची जी लोकं असतील ना त्यांना मी विनंती करून सांगते, तुम्ही श्रावण महिन्याचा फायदा घ्या. श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करा आणि ते पाणी जे आहे ज्याला आपण तीर्थ म्हणू शकतो ते तीर्थ जे आहे त्या व्यक्तीला तुम्हाला द्यायचं आहे. 100% तुम्हाला त्या व्यक्तीला फरक जाणवेल. तुम्ही जर मागच्या वर्षी हे सेवा केलेली असेल तर त्यांना नक्कीच अनुभव आलेले असतील. आता नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा बऱ्याचशा गोष्टी आहेत. शिवलीला अमृताचं पठण कसं करायचं, शिवलिंग स्तोत्र पठण करायचं आहे, शिवस्तुती तुम्हाला म्हणायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपल्या स्वामींची देखील भरपूर सेवा करू शकतो. बघा, स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही 7, 11, 21 पाठ करू शकता. त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण करू शकता. या सेवा तुम्ही कुठे स्वामींचं केंद्र असेल तिथे जा किंवा नसेल जमत तर तुम्ही घरच्या घरी करा. कारण बघा, प्रत्येकालाच स्वामींचं केंद्र घराजवळ असेल असं शक्य नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरच्या घरी तरी करू शकता. बघा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, नवनाथांचं पारायण करू शकता. श्रावणामध्ये तुम्हाला न चुकता सत्यनारायण करायचं आहे. श्रावणामध्ये 11, 21, 51 असे सत्यनारायण पूजा घातली जाते. गुरुजींना बोलून वगैरे अजिबात नाही, अगदी सोपी श्रावणामध्ये सत्यनारायण पूजा केली जाते. तर याचे व्हिडिओ देखील आपल्याला मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, याची तुम्ही काळजी करू नका. खूप सोप्या या सेवा आहेत, खूप महत्त्वाच्या आणि खूप काही देऊन जाणाऱ्या या सेवा आहेत. सगळ्या सेवा संकल्पयुक्त पण तुम्ही करू शकता काही इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा काही इच्छा नाही आहे आपली तर मनात इच्छा कोणतीही न ठेवता पण तुम्ही देवाला एक देवाच्या अधीन जाऊन काहीतरी सेवा कुठे ना कुठेतरी कामात येतात. बऱ्याच वेळा आपण काही ना काही संकल्प ठेवून सेवा करत असतो, हे मलाही माहिती आहे. तर तुम्ही संकल्पानेही सेवा करू शकता, न संकल्पाने देखील तुम्ही सेवा करू शकता. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की बघा, प्लीज असं म्हणू नका माझ्याकडे वेळ नाही आहे, माझी लहान मुलं आहेत, मला घराच्या कामातून टाईम भेटत नाही. जमेल तेवढी छोटी मोठी सेवा तुम्ही करा.
रोज तुम्ही महादेवांचं नाव घ्या, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा शिवांची 108 नामावली जी आहे, शिवनामावली, ती तुम्ही पठण करू शकता. काही ना काही तुम्ही सेवा करा. खूप सेवा आहेत या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. याचा फायदा आपल्याला या महिन्यात नक्कीच होऊ शकतो. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही संकट, दुःख, अडीअडचणी आहेत त्या दूर होतील. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मार्गी लागतील. फक्त तुम्ही सेवा जी आहे ती मनापासून करा. सेवा जर करणं तुमच्या मनामध्ये अगदी तुम्ही मनापासून केली असेल तर त्यांचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. आणि बघा, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायणसुद्धा तुम्हाला करायचं आहे. हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे. यातला 14वा 15वा अध्याय तुम्ही वाचला तरी देखील चालेल. शिवलीलामृत ग्रंथाचे पाठ कसे करायचे याबद्दलची माहिती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. शिवलीलामृताचं कोणी 7 दिवसाचं पारायण करतं, कोणी 11 दिवसाचं, कोणी 3 दिवसाचं, असं ज्याला जमेल तसं. आणि महत्त्वाचं म्हणजे जसा हा महिना पवित्र आहे त्याचा आपल्याला आवर्जून नक्की फायदा करून घ्यायचा. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आवर्जून काही नियम पाळा. भले तुम्ही काही सेवा करू नका, पण काही नियम पाळा. जसं की खाण्यापिण्याचं मांसाहार अजिबात करायचा नाही, कटाक्षाने पाळायचा आहे. या अजिबात गोष्टी होऊ द्यायच्या नाहीत, कारण शुभ गोष्टी केल्याने शुभ फळ मिळतं, तसंच वाईट गोष्टी केल्याने आपल्याला वाईटच फळ मिळतं. आणि आपण ह्या वाईट गोष्टी करतो आणि याला त्याला आपण दोष देत बसतो. माझ्याच नशिबात या वाईट गोष्टी घडतात, मला याची नजर लागली, मला त्याची नजर लागली, तर असं अजिबात नाही. कोणाची नजर लागत नाही, आपण स्वतःहूनच आपल्या अडीअडचणी वाढवून घेत असतो. त्यामुळे बघा, अतिशय मनापासून तुम्हाला सेवा करायची आहे. श्रावणामध्ये तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. श्रावणामध्ये खूप छान छान सण आहेत. एकादशी आहे, विनायक चतुर्थी आहे, तसेच दुर्वा गणपती व्रतसुद्धा आपल्याला श्रावणात करायचे आहेत. कोणाशी वाईट वागू नका, कोणाचा अपमान करू नका, मन तुमचं शुद्ध ठेवा. मनापासून जी इच्छा असेल ती तुम्ही सेवा करा. 5 मिनिटाची तुम्ही जी काही सेवा असेल ती तरी तुम्ही नक्की करा. अभिषेक करेन किंवा अजून काही 5 मिनिटाची सेवा करेन, ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करेन, अशी तुम्ही काहीतरी सेवा मनामध्ये नक्की ठरवून ठेवा. तुमच्या जवळपास जर शिवमंदिर असेल तर तिथे तुम्ही जा. तर बघा, श्रावणात शिवमंदिरात खूप गर्दी असते, तुम्ही तिथे जाऊन देखील सेवा करू शकता. श्रावणात काळे कपडे घालू नका, पांढरे हिरव्या रंगाचे कपडे तुम्ही नक्की घाला, त्याचा फल आपल्याला चांगलंच प्रकारे मिळेल.
तर तुम्हाला जर या वेळेत मासिक धर्म आला तर तुम्ही मनामध्ये नामस्मरण करा. सुतक आलं तर तुम्हाला नाही करता येणार हे सेवा वगैरे. सुतक संपल्यावर तुम्ही पुढे कंटिन्यू चालू करू ठेवू शकता. प्रेग्नेंट महिलांचा बराचसा प्रश्न विचारला जातो. तुम्ही 7व्या महिन्यापर्यंत तुम्ही सेवा करू शकता. 8व्या 9व्या महिन्यात तुम्हाला सेवा करता येणार नाही, कारण बाळ जे असतं त्याची बऱ्यापैकी वाढ झालेली असते, त्यामुळे स्त्रियांना बसणं अशक्य असतं, म्हणून आपल्याला पूजा करता येत नाही. पण मनामध्ये तुम्ही नक्कीच सेवा ज्या आहेत, मंत्र जे आहेत ते पठण करू शकता. तर आणि काही लोक बघा मांस मच्छीबरोबर कांदा लसूण देखील पाळतात. तर असे काही नियम जे आहेत ते आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पाळायचे आहेत, त्यामुळे आपल्याला नक्कीच पुण्यफल प्राप्त होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.